नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय कुरकुरीत अशी पालकची वडी बनवणार आहोत, जी करायला अतिशय साधी, सोपी आणि अगदी दहा मिनिटातच बनवून तयार होते. अशी आज आपण कुरकुरीत पालकची वडी बनवणार आहोत. तर तुम्हीसुद्धा ही पालक वडीची रेसिपी नक्की ट्राय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तिथे मी पालक स्वच्छ धुवून तो चिरून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये लसूण आणि जिरं हे मी ठेचून यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चिरलेला कढीपत्ता मी यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी धणेपुडी मी यामध्ये टाकते. त्यानंतर थोडीशी हळद आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर लाल तिखट मी यामध्ये टाकते. त्यानंतर मी चवीप्रमाणे इथे मीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय कुरकुरीत अशी ही पालक वडी बनते आणि करायला अतिशय सोपी आहे, झटपट बनणारी अशी ही पालक वडीची रेसिपी आहे. त्यानंतर इथे मी साधारण एक वाटीभर बेसन यामध्ये मी घेते. आता मी साधारण थोडंसंच टाकलेलं आहे, अर्धी वाटी अर्धी वाटी मी नंतर पुन्हा टाकलेलं आहे. त्यानंतर साधारण पाव वाटी मी इथे तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर थोडेसे सफेद तीळ आणि थोडासा ओवा मी यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यामुळे पालक वडी अतिशय खमंग बनते. आता हे आपल्याला पाणी न टाकता छान मळून घ्यायचं आहे. अजिबात इथे पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे. हे छान मळून साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रेस्टवर ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे असा आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला स्टीम करून घेता येईल. तुम्ही एका प्लेटमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये सुद्धा थापून असं स्टीम करून घेऊ शकता, पण इथे मी साधारण असा वडीचा आकार दिलेला आहे, असा लांबसर आकार दिलेला आहे. आणि आता हे आपल्याला साधारण दहा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. आता बघू शकता आपलं हे छान वाफवून झालेलं आहे ह्या वड्या. आता थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या साधारण अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही ठेवायच्या आहेत, बारीकही नाही ठेवायच्या आहेत. साधारण या आकारामध्ये आपल्याला ह्या सगळ्या ज्या वड्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे स्टीम केलेलं जे आपण हे पीठ आहे ते सुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये साधारण आठवडाभरसुद्धा हे चालतं, खराब अजिबात होत नाही. त्यानंतर मी हे तव्यामध्ये शॅलो फ्राय करत आहे. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. थोडंसं तेल टाकून मी इथे छान हे फ्राय करून घेते. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला आलटून पालटून घ्यायचं आहे आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे डीप फ्राय किंवा तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. आपली पालक वडी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.